अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं. अरे या
कोयना धरणामध्ये वीज निर्मितीसाठी आणि शेती सिंचनासाठी आज अखेर धरणामध्ये 68% इतका पुरेसे पाणी असतानाही जलसंपदा विभाग कृष्णा नदीवर सांगली जिल्हापुरती उपसाबंदी लावून शेतकऱ्यांवर उघड उघड अन्याय करीत आहे. सध्या कोयना धरणातून 2100 क्युसेक पाणी सोडले जाते, त्यामध्ये 1000 क्युसेक पाणी टेंभूमधून उचलले जाते, 600 क्युसेक पाणी ताकारीमधून उचलले जाते व 800 क्युसेक पाण्याची गरज असताना केवळ 500 क्युसेक पाणी पुढे येते. त्यामुळे कृष्णा नदी नेहमी कोरडी पडते व जलसिंचन विभाग नदी कोरडी पडल्याचा कांगावा करत उपसाबंदी लागू करण्याचा निर्णय संशयास्पद व शेतकऱ्यांच्या नरडीचा घोट घेणारा वाटतो. तसेच शनिवार रविवार शासकीय कार्यालय बंद असल्यामुळे जलसिंचन विभागाला शेतकऱ्यांकडून कोणतीही विचारणा अथवा त्रास होणार नाही याची पूर्णपणे दक्षता घेतलेली आहे. अशा तक्रारीचा पत्रव्यवहार स्वाभिमानी शेतकरी संघटनेने माननीय मुख्यमंत्री कार्यालय तसेच जलसंपदा विभाग सांगली सातारा यांच्याशी मेलवरून केला आहे. उपसाबंदी लागू करून शेतकऱ्यांच्या तोंडचा घास पळवण्याचा प्रयत्न जलसंपदा विभाग करीत आहे. हा प्रयत्न शेतकरी कोणत्याही परिस्थितीत हाणून पाडल्याशिवाय राहणार नाहीत. तसेच कृष्णा काठावरील शेतकरी ज्या क्षणी उपसाबंदी लागू होईल त्या क्षणी जिल्हाधिकारी कार्यालय, जलसिंचन विभाग, तहसील कार्यालय तसेच रस्त्यावर तीव्र स्वरूपाचे आंदोलन उभे केले जाईल. कृष्णा नदी कोरडीही पडली नाही पाहिजे आणि उपसाबंदीही लागू करता कामा नये अशीच आमची मागणी आहे आणि त्या स्वाभिमानी शेतकरी संघटना ठाम आहे असे राजोबा म्हणाले. मात्र सांगली जलसंपदा विभागाला कृष्णा नदी सतत वाहती ठेवणे जमत नाही असे दिसते. तरी वरील बाबींचा गांभीर्यपूर्वक विचार करून उपसाबंदीचा आदेश तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा होणाऱ्या सर्व परिणामांची जबाबदारी ही जलसंपदा विभाग सांगलीची राहील. शनिवार व रविवार शासकीय कार्यालयांना सुट्टी असते, तरी देखील माननीय मुख्यमंत्री कार्यालय तसेच जलसंपदा विभाग सांगली सातारा यांच्याशी सुद्धा मेलवरून पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे अशी माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटना सांगली जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिली आहे.
उपअधीक्षक अभियंता पाटबंधारे विभाग सांगली यांनी सांगली जिल्ह्यातील कृष्णा नदीच्या काठावरती उपसाबंदी जाहीर केलेली होती. खरं म्हणजे आज धरणामध्ये 68 TMC पाणी आहे आणि त्याचबरोबर रोज 2100 क्युसेक पाणी हे धरणातून सोडलं जातं, तरीसुद्धा सांगलीची कृष्णा नदी कोरडी पडते या नावाखाली यांनी हा उपसाबंदी जाहीर केली आहे. परंतु जे 2100 क्युसेक पाणी सोडलं जातं त्याच्यामधील 1000 क्युसेक पाणी हे टेंभूसाठी उचललं जातं, 600 क्युसेक पाणी हे त्या ठिकाणी ताकारीसाठी उचललं जातं आणि पाठीमागं सातारा जिल्ह्यामध्ये जवळपास 400 क्युसेक पाणी हे त्या ठिकाणच्या शेतीसाठी व पिण्यासाठी वापरलं जातं आणि राहिलेलं फक्त आणि फक्त 200 क्युसेक पाणी हे ताकारी बॅरेजमधून सांगलीकडे येत असतं. खऱ्या अर्थानं सांगलीमध्ये 800 क्युसेक पाण्याची गरज असताना त्या ठिकाणी 200 क्युसेकच पाणी येतं. त्यामुळे ही कृष्णा वारंवार उघडी पडते आणि हे खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी पाटबंधारे विभागाचं अपयश आहे. आणि हे आपलं अपयश झाकण्यासाठी आणि कोणाला तरी खुश करण्यासाठी अशा चुकीचे निर्णय आमच्या शेतकऱ्यावर लादत आहेत. परंतु स्वाभिमानी शेतकरी संघटना हे कदापि खपवून घेणार नाही. गतवर्षीचा अनुभव त्यांना चांगला आहे. जर त्यांनी पुन्हा असं काही धोरण राबवण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी त्या ठिकाणी त्यांना स्वाभिमानीच्या रोषात सामोरं जावं लागेल. खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे की प्रसंगी आम्ही वीज निर्मितीसाठी लागणारं पाणी बंद करू, वीज निर्मिती बंद करू व शेतकऱ्यांना आम्ही पाणी देऊ, वीज विकत घेऊ प्रसंगी बाहेरून, असं सांगितलं होतं. तरी सुद्धा हे अधिकारी असं का वागत आहेत हे आम्हाला कळत नाही. कारण सांगलीमध्ये पाणी जर यायचं असेल तर 800 क्युसेक पाणी यावं लागतं, परंतु त्या ठिकाणी 200च क्युसेक पाणी येतं. यांनी या ठिकाणी 2100 ऐवजी रोज 300 क्युसेक पाणी सोडावं ही मागणी न करता उलट शेतकऱ्यांची आता जी हातातोंडाशी आलेले रब्बीचा हंगाम असेल, तुटून गेलेला ऊस असेल, आता शेतकऱ्यांनी मशागती करून ठेवल्या आहेत, लागवडी टाकल्या आहेत मुलकाच्या माग, तरी पण यांना कळत कसं नाही? आणि यांनी असा निर्णय जर पुन्हा एकदा घेण्याचा प्रयत्न केल्यास स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वाभिमानी स्टाईलनं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.